पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गेले संपूर्ण वर्ष आपलं एका अर्थाने म्हणजे सार्वजनिक काम या अर्थाने म्हणतो मी, वाया गेलं असं म्हटलं तरी चालेल, कारण कोरोनाचं संकट सगळीकडे होतं आणि बऱ्याच गोष्टींच्यावरती आपल्याला निर्बंध आणावा लागला. बरेचसे निर्बंध आपण स्वतःचे स्वतः पाळले. असं वाटलं होतं की हळूहळू परिस्थितीमध्ये सुधारणा होईल आणि होतही होती, परंतु आत्ता अचानक असं लक्षात आलं की परिस्थितीने एकदम पलटी मारलेली आहे आणि परत एकदा या महामारीचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळं आपणाला नाईलाजाने परत काही निर्बंध घालून घ्यावे लागतात. तर त्या निर्बंधांच्या चौकटीमध्ये आपणाला कसा मार्ग काढता येईल, तर त्यातला अर्थात एक मार्ग म्हणजे अशा पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून ऑनलाईन आपण काही गोष्टी जिज्ञासूंच्यापर्यंत, भाविकांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर त्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांच्या बीजेचा जो उत्सव असतो त्याला वैकुंठ गमन सोहळा असं varkari समजतात. तर त्यानिमित्ताने काही एक संवाद करायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे असं वाटलं आणि म्हणून हा काही दिवसांसाठीचा आपण कार्यक्रम करतोय. तर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे आणि फार महत्त्वाचा अभंग आहे. मरणाहाती सुटली काया विचारे या निश्चय. मरणाहाती सुटली काया विचारे या निश्चय. नासोनिया गेली खंती सहज स्थिती भोगाची. न देखेसे झाले श्रम आले वर्म हाताहे. नासोनिया गेली खंती सहज स्थिती भोगाची. तुका म्हणे कैची किव कोठे जीव निराळा. तुका म्हणे कैची किव कोठे जीव निराळा. नासोनिया गेली खंती सहज स्थिती भोगाची. महाराजांचा अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे आणि असं म्हणू शकतो आपण की सगळा वेदांत त्यांनी एका अभंगामध्ये आणलेला आहे.
आधी वेदांत म्हणजे काय हे सांगूयात आपण. आपल्याला कल्पना आहे की हजारो वर्षांपूर्वी भारतवर्षामध्ये ऋषीमुनींनी एक तत्त्वज्ञान प्रवर्तित केलं. आता ते जे तत्त्वज्ञान त्यांनी प्रवर्तित केलं तो काळ यज्ञयाग प्रधान कर्मकांडाचा होता. म्हणजे आपण जर वेदांचा विचार केला तर वेदांमध्ये आपणाला असं दिसतं की खूप कर्मकांड आहे आणि त्या कर्मकांडातला मुख्य किंबहुना केंद्रबिंदू जर कुठला असेल तर तो अर्थात यज्ञ आहे. तर मुळात वैदिक काळामध्ये असे यज्ञयाग व्हायचे आणि कुणी काही जरी म्हटलं तरी हे यज्ञयाग हिंसामय असायचे. त्याच्यामध्ये पशूंचा बळी दिला जायचा. त्या तपशिलात जायचं आपल्याला काही कारण नाही. आणि त्यामागची भूमिका काय असायची की हा जो बळी आहे, हा जो हवीरभाग आहे, हा त्या त्या देवतांच्यापर्यंत पोचतो आणि त्या त्या देवता तुम्हाला त्यांचं त्यांचं फळ देतात आणि मृत्यूनंतर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होते. म्हणजे देवतांच्या लोकांमध्ये तुम्हाला जाऊन तिथे राहता येतं. तर हे जे मुळातलं तत्त्वज्ञान, मुळातलं वैदिक तत्त्वज्ञान कर्मकांड प्रधान अशा प्रकारे की ज्याचा विकास नंतरच्या काळामध्ये हे सगळं करण्यासाठी तुम्हाला मुळात वेदांचा नीट अर्थ लावता आला पाहिजे. मग वेदांचा अर्थ लावल्यानंतर ते जे काही मंत्र आहेत ते मंत्र आणि मंत्रांना अनुषंगिक किंवा अनुषंगाने असलेली क्रिया किंवा विधी असं म्हणूयात आपण, त्याचा त्याची नीट व्यवस्था उभी करता आली पाहिजे. आणि हे करण्यासाठी एक प्रकारे विचार करायला पाहिजे, एक मीमांसा करायला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने विचार करणारे लोक पुढे आले, मीमांसा करणारे लोक पुढे आले आणि त्यांनी एक पूर्णपणे असं चिरेबंदी कर्मकांडाचा विचार पुढे मांडला. त्याला सुरुवातीला मीमांसा म्हणायची आणि नंतरच्या काळामध्ये पूर्वमीमांसा म्हणायला लागले. का म्हणायला लागले पूर्वमीमांसा? कारण वेदांच्याच आधारे काही एक वेगळा विचार मांडणारे लोक पुढे आले, म्हणून त्यांच्यासाठी मग उत्तरमीमांसा असं नाव पडलं आणि म्हणून ही पूर्वमीमांसा. तर अशी स्थूल मानाने आपणाला मुळातली वैदिक विचारांची रूपरेषा किंवा विकास म्हणूयात, काही म्हणूयात, सांगता येतो.
तर हे जे काही कर्मकांडप्रधान रिच्युअलिस्टिक सगळं चालू होतं की ज्याच्यामध्ये काही एक हिंसेचा भाग होता, आणि नंतर अगदी आपण मान्य केलं की हे सगळं पुण्यकर्म गोळा करून यज्ञयागाच्या माध्यमातनं किंवा एकूण विशिष्ट पद्धतीने कर्म करण्याच्या माध्यमातनं, नित्य नैमित्तिक, ज्याला काय आपण म्हणतो निषिद्ध, प्रायश्चित्त, हे सगळं गृहीत धरून त्या त्या चौकटीत काटेकोरपणाने कर्म केलं आपण, तर अगदी असं म्हटलं जायचं की शंभर अश्वमेध यज्ञ केले तर त्याला नुसता स्वर्ग नाही मिळायचा, तर स्वर्गाचं इंद्रपद मिळायचं. आणि या पद्धतीनेच त्यावेळचे लोक वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ वगैरे करायचे, असा तो मुद्दा होता. आणि ह्याचंच व्यवस्थित रूप किंवा ह्याचीच व्यवस्थित मांडणी म्हणजे पूर्वमीमांसेचं तत्त्वज्ञान. आता नंतरच्या काळामध्ये जेव्हा लोकांच्या असं लक्षात आलं की अरे जरी समजा अशा प्रकारचे यज्ञ केले, त्यांच्या माध्यमातून ऐहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त करून घेतली, देवतांना प्रसन्न करून, म्हणजे पर्जन्यष्टी केली समजा, तर पाऊस पडणार उदाहरणार्थ, सगळं झालं व्यवस्थित. आणि इतकंच नव्हे तर मृत्यूनंतर सुद्धा स्वर्गलोकाचं आरक्षण म्हणूयात ते नक्की झालं याच लोकांमध्ये, त्याच प्रकारच्या यज्ञांच्या माध्यमातून. अशा पद्धतीचे विशिष्ट यज्ञ केले तर अगदी इंद्रपद देखील मिळालं. पण पुढे काय, हे किती दिवस टिकणार? तर असं लक्षात आलं की जोपर्यंत तुमच्या पुण्याचा साठा आहे तोपर्यंत ते टिकणार, आणि मग परत तुम्हाला या लोकांमध्ये जन्म घ्यावा लागणार. म्हणजे एक प्रकारचं चक्र झालं, कर्मचक्र होण्याचं, रहाट गाडगं झालं की खाली जाय जायचं वर यायचं, खाली जायचं वर यायचं, असं जे सतत चालू असतं त्या पद्धतीने तो जीव त्याच्यामध्ये गुंतला. खुद्द ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं या सगळ्या प्रक्रियेचं की ते तया पुण्याची पावटी सरे, सवे इंद्रपदाची उटीही उतरे, मग येऊ येऊ लागती माघारे मृत्यू लोका. परत हे सगळे यज्ञ करणारे लोक आहेत, तैसे लाजीरवाने दीक्षितांचे काय सांगो, असं स्पष्ट शब्दामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. तर ही जी एक कोंडी झाली होती कर्मकांडामुळं, त्या चक्रात सापडल्यामुळं, उपभोगशील झाल्यामुळं सगळे लोक, ती फोडण्याचं काम याच परंपरेतल्या लोकांनी केलं, ज्यांना आपण ऋषी वगैरे म्हणतो. आणि हे करताना त्यांनी काय केलं की त्यांनी एक वेगळा विचार मांडला, जो विचार पुढे वेदांचाच भाग म्हणून मान्य केला गेला आणि हा सगळा विचार उपनिषदांमध्ये आलेला आहे.
साधारणपणे मुख्य उपनिषदं दहा आहेत. त्यांना मुख्य म्हणायचं कारण असं की त्या दहा उपनिषदांच्यावरती शंकराचार्यांनी भाष्य लिहिलं आणि नंतरच्या काळात आलेल्या आचार्यांनी देखील याच उपनिषदांच्यावरती भाष्य केलं, म्हणून त्यांना मुख्य उपनिषदं म्हणण्याची पद्धत आहे. आणि मग अशी अनेक उपनिषदं निर्माण झाली. शंभराच्या वर उपनिषद आहेत. त्यातल्या जवळजवळ पन्नास एक उपनिषदांच्यावरती दारा शिकोनी, म्हणजे औरंगजेबाचा धाकटा भाऊ दारा शिको, मग थोरला भाऊ दारा शिको यानं पर्शियन भाषेमध्ये भाष्य करवून घेतलं, पंडितांची सभा जमवली, स्वतः त्याच्यामध्ये भाग घेतला आणि या पन्नास एक उपनिषदांचं भाष्य त्यांनी केलं. मग तो वेगळा मुद्दा झाला. मुख्य मुद्दा काय आहे की अशा प्रकारे एकाच परंपरेमध्ये असे दोन प्रवाह आपल्याला दिसतात की कर्मकांड प्रधान प्रवाह, की ज्याचं व्यवस्थीकरण हे पूर्वमीमांसा नावाच्या दर्शनात झालं, षडदर्शन ज्यांना म्हणतो आपण वैदिक षडदर्शन, त्यामध्ये पूर्वमीमांसा हे आद्य दर्शन. आणि आत्ता मी जे सांगतोय उपनिषदांचं तत्त्वज्ञान, त्या उपनिषदांच्या तत्त्वज्ञानाला काय म्हणूयात त्याला व्यवस्थित रूप द्यायचं काम जेव्हा झालं तेव्हा त्या विचारांना उत्तर मीमांसा असं म्हणण्यात येऊ लागलं. म्हणजे वेदांचीच मीमांसा, एक पूर्वमीमांसा आणि एक उत्तर मीमांसा. पूर्वमीमांसामध्ये संपूर्ण कर्मकांड आहे आणि उत्तर मीमांसा ज्याला म्हणतो आपण त्याला नंतरच्या काळात शब्द रूढ झाला की ज्ञानकांड. तुम्ही कशावरती भर देता, कर्मावरती भर देता की ज्ञानावरती भर देता? तर उपनिषदकालीन ऋषींनी अशा प्रकारे ज्ञानावरती भर द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी या कर्ममार्गाचा, कर्मकांडाचा, स्वर्गात जाणाऱ्या गोष्टींचा निषेध केला की या ज्या नावा आहेत यज्ञयागादी त्या फुटक्या आहेत, त्या तुम्हाला पहिल्या तीरावरती नेऊ शकत नाहीत. तेव्हा मग कशाचा अवलंब केला पाहिजे, तर तो ज्ञानाचा अवलंब केला पाहिजे. हे सांगणारे हे ऋषी होते आणि त्यांनी जे काही निर्माण केलं त्यांना आपण उपनिषद असं म्हणू लागलो आणि त्या उपनिषदांचंच तत्त्वज्ञान पुढे उत्तर मीमांसा म्हणून पुढे आलं. पण ते पुढे येताना आणखीन एक नाव प्रचलित झालं. ते कोणतं नाव प्रचलित झालं, तर उपनिषद म्हणजे वेदांचा अंतिम निष्कर्ष म्हणून वेदांत हा शब्द प्रचलित झाला. तर अंत याचा अर्थ अंतिम निष्कर्ष, थेट तळ गाठणं असा होतो. कालानुक्रमे म्हटलं तर वेदांचा शेवटी आलेला भाग असं म्हटलं जातं, परंतु वेदामध्ये अगोदरचं नंतर असं काही नसतं, ते आपण सोयीसाठी फक्त त्याच्यामध्ये व्यवस्था लावली, त्याच्यात कालानुक्रम मानण्याची काही गरज नाही, अशाही प्रकारचा एक विचार पुढे आला. पण वेदांत म्हणजे अशा पद्धतीने अंतिम निष्कर्ष की त्याच्या पुढे आता काही नाही, परिसीमा ज्याला म्हणतो आपण, निष्कर्षाचे निस्सीम, ज्ञानेश्वर महाराजांचा शब्द वापरायचा म्हटलं तर असं म्हणता येईल आपल्याला, ते वेदांताचं तत्वज्ञान की त्याला पुढे उत्तर उत्तर मीमांसा असं म्हटलं गेलं. आणि ही व्यवस्था कुणी लावली, कशी लावली, तर भगवान जैमिनीनं सूत्र लिहिली. ती सूत्र म्हणजे त्यांना मीमांसेची सूत्र म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ती पूर्वमीमांसा संपूर्ण आली. मग त्या सूत्रांच्यावरती पुढे भाष्य झाली, भाष्य झाली निर्माण. मग त्या भाष्यामध्ये शबरस्वामी, आणखी कुमारील भट्ट वगैरे वगैरे एक मोठ्या पद्धतीने कर्मकांडाचा असा विकास होत गेला. आणि इकडे उपनिषदांचं जे तत्वज्ञान आहे किंवा वेदांत ज्याला म्हटलं आपण, त्या वेदांताची व्यवस्था लावणारी सूत्र ही महर्षी बादरायणांनी लिहिली, म्हणून त्यांना बादरायण सूत्र असंही म्हणतात, वेदांत सूत्र असंही म्हणतात. आणि आणखीन एक शब्द त्यांनी वापरला, शारीरक सूत्र, की शरीर आणि शारीरक, लक्षात घ्या, शारीर शब्द आहे, शारीरिक नव्हे. शारीरिक म्हणजे शरीरासंबंधी, हा वेगळा शब्द आहे. इथे शारीरक म्हणजे हा शब्द आत्मवाचक आहे, जीववाचक आहे, शारीरक सूत्र. तर त्या आत्म्याची मीमांसा करणारी सूत्र. दुसरं त्यांना नाव दिलं ब्रह्मसूत्र. का बरं? कारण शेवटी ते अशा निष्कर्षापर्यंत आली सूत्र की जीव हा ब्रह्मच आहे, म्हणून त्याला ब्रह्मसूत्र असंही नाव दिलं. किंबहुना आपण असं म्हणू शकतो की जीव आणि ब्रह्म यांच्या संबंधाचं विश्लेषण करणारी ती सूत्र, ते जे तत्वज्ञान वेदांत, त्याला सूत्रात्मक स्वरूप जेव्हा मिळालं बादरायणांच्याकडनं, तेव्हा त्याला आपण वेदांत सूत्र, शारीरिक सूत्र असं म्हणू लागलो. तीच ती उत्तर मीमांसा. तर अशा प्रकारचा विकास वैदिक परंपरेमध्ये झाला. आता हा वैदिक परंपरेच्या अंतर्गत विकास आहे. या परंपरेमधले जे लोक असे थोडेसे रॅडिकल झाले, म्हणजे उपनिषदांच्या मधल्या ऋषींपेक्षा सुद्धा, त्यांनी एक वेगळा सुभा मांडला आणि त्यांना आपण श्रमण परंपरा असं म्हणतो. त्या श्रमण परंपरेमधली आपणाला आजपर्यंत माहिती असणारी आणि ठळक अशा प्रकारची जी नावं आहेत की त्या दोन्ही परंपरा आज अस्तित्वामध्ये आहेत. एक जैन धर्म आहे, तो त्या श्रमण परंपरेमधला आहे, आणि दुसरा बौद्ध धर्म आहे, तो देखील श्रमण परंपरेमधला आहे. परंतु श्रमण परंपरेमध्ये आणखीनही काही गोष्टी होत्या, जसं आजीवकांचं तत्वज्ञान होतं उदाहरणार्थ, तर ते लुप्त झालं हळूहळू.
म्हणजे अशोकाचा मला वाटतं नातू दशरथ यानं, म्हणजे सम्राट अशोकाचा म्हणतोय मी, या आजीवकांच्यासाठी काही लेणी करून ठेवली होती. तर अशा प्रकारच्या गोष्टी त्या काळामध्ये होत्या. तर ह्या अशा एक समांतर परंपरा म्हणता येतील, एक वैदिकांची आणि एक श्रमणांची. परंतु त्या दोन्ही परंपरा एकाच महापरंपरेच्या दोन भाग आहेत हे समजून घेतलं पाहिजे. एकाच संस्कृतीतल्या आहेत. तेव्हा जो काही वादविवाद असेल तो असा अंतर्गत आहे. परंतु होतं कसं की त्या त्या विचारांचा अभिमान असणारी माणसं ही दुसऱ्या विचारांना शत्रू मानतात, म्हणजे नुसतं प्रतिस्पर्धी नव्हे तर शत्रू मानतात, स्पर्धक नव्हे तर शत्रू मानतात. आणि मग एकमेकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न होतो, एकमेकांच्यावरती चिखलफेक होते. हे आपणाला आपल्या ह्या इतिहासात देखील दिसून येतं. परंतु एक व्यापक पद्धतीने जर आपण पाहिलं तर एक महापरंपरा आहे, तिला आपण भारतीय परंपरा म्हणतो. त्या भारतीय परंपरेमध्ये वैदिक परंपरा आणि श्रमण परंपरा, आणि या वैदिक परंपरेमध्ये उपनिषदांच्या काळात ज्या प्रकारचा विचार झाला तो श्रमण परंपरेच्या जवळ जाणार आहे. म्हणूनच म्हणतं की एकूण जर आपण पाहिलं तर एक महापरंपरा आहे, एक महासिद्धांत आहे, त्यातल्या आपणाला या वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. पण तो वेगळा मुद्दा झाला. तर अशा प्रकारे ही ब्रह्मसूत्र पुढे आली. आणि मग तुम्हाला मी सांगतो बघा कशी गंमत आहे की वेदांत सांगायचा उत्तरमीमांसेच्या पद्धतीनं म्हणजे काय करायचं, म्हणजे काय करायचं तर म्हणजे पहिल्यांदा उपनिषदांचा अर्थ लावायचा. म्हणून उपनिषदांच्यावरती भाष्य लिहायची. ती भाष्य लिहिली लोकांनी, शंकराचार्यांनी लिहिली, आणखी इतरांनी म्हणजे मध्वाचार्य असतील, रामानुज असतील, या सगळ्या मंडळींनी लिहिली. आणि त्याच्यात त्यांनी अशा पद्धतीने जीव आणि परमात्मा, आत्मा आणि ब्रह्म यांच्या संबंधाचा विचार केला. आता हे जरी असलं सगळं काय म्हणूयात त्याला उपनिषदांचं वेदांताचं तत्त्वज्ञान, तरी त्याचे सुद्धा वेगवेगळे अर्थ लावण्यात आले. पण आपण घडीभर बाजूला ठेवू मुद्दा, आपण तूर्त असं म्हणूयात की आपल्या पुढे आज मितीला वेदांत तत्त्वज्ञान म्हणजे अद्वैत तत्त्वज्ञान आपण जर पुढे ठेवलं, कारण शंकराचार्य हे भारतामधले सगळ्यात काय म्हणूयात प्रभावशाली तत्ववेत्ते होऊन गेले, विचारवंत होऊन गेले. आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळात जे आचार्य झाले ते सगळे शंकराचार्यांना रिॲक्ट होतात, लक्षात घ्या. म्हणजे आपण काही त्यांना कमी मानतो अशातला मुद्दा नाही आहे, पण शंकराचार्यांनी एक असा सिद्धांत मांडून ठेवला की ज्याच्या अनुषंगाने जाणं सगळ्यांना नंतरच्या काळातल्या लोकांना भाग पडलं. तर तो जीव आणि ब्रह्म यांच्या संबंधीचा तो सिद्धांत आहे, तो वेदांतामध्ये आला. आणि त्या सिद्धांत तो सिद्धांत संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये झिरपला वेगवेगळ्या, कारण तो एक त्यातला डॉमिनंट सिद्धांत होता, मुख्य सिद्धांत होता असं आपण म्हणू शकतो. तर साहजिकपणे तो सिद्धांत कोणता आणि मग तो संपूर्ण भारतवर्षामध्ये पसरला असेल तर तो संतांच्या विचारात देखील तो येणारच तेवढ्या प्रमाणामध्ये.
तर म्हणून सांगायचा मुद्दा असा की बादरायणांनी मग ती सूत्र लिहिली आणि म्हणून उपनिषदांच्यावरती भाष्य केला केली आचार्यांनी. आणि त्याच्यानंतर उपनिषदांचं सार सांगणारा जो ग्रंथ बादरायणांचा, त्याला ब्रह्मसूत्र म्हणतो आपण. त्या ब्रह्मसूत्रावरती सुद्धा आचार्यांनी भाष्य लिहिले. म्हणजे शंकराचार्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारची रचना केली की पहिल्यांदा उपनिषदांच्यावरती भाष्य, दशोपनिषद, कारण ते महत्त्वाचे आहेत. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभवात म्हटले, एवं दशोपनिषदे पुढारा न ढळती पदे. दहाच का? तर ते शंकराचार्यांनी पायंडा पाडून ठेवला की ही मुख्य आहेत, याच्याबद्दल बोला, असं हे ज्ञानेश्वरांनी सुद्धा मान्य केलं. मग त्या त्यांच्यावरती भाष्य करायची या ब्रह्मसूत्रांच्यावरती, त्या ग्रंथावरती, असा एक प्रघात आला. आणि पुढे कसं झालेलं मधल्या काळामध्ये माहिती आहे का, की आता वेद ही साक्षात अपौरुषेय आहेत. म्हणजे मीमांसा मीमांसेच्या लोकांना विचारलं तर ते म्हणतील अपौरुषेय म्हणजे अपौरुषेय, अपौरुषेय म्हणजे ईश्वर निर्मित नाही. लक्षात घ्या, वेद हे अनादिकाळापासून होतेच, किंबहुना मीमांसेला ईश्वर नसला तरी चालण्यासारखं आहे, वेद असले म्हणजे पुरेसं झालं. म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून वेद हे अपौरुषेय आहेत, हा त्याच्यातला एक मुद्दा आहे. कारण माणसाने जर काही ज्ञान द्यायचा प्रयत्न केला तर मुळात माणसाचं ज्ञानच हेच सदोष असतं, त्याच्यात चुका होऊ शकतात. म्हणून अपौरुषेय की कुठल्याही व्यक्तीनं ते निर्माण केलेले नाही, ते असे ऋषींना दिसले, किंबहुना ऋषींनी मंत्र पाहिले, मंत्र दिसले म्हणून त्यांना आपण ऋषी म्हणतो. ऋषी म्हणजे त्यांनी पाहिलं दर्शनात, म्हणून त्यांना द्रष्टा असं एक दुसरं नाव आहे ऋषींना. तर त्यांनी ते मंत्र पाहिले आणि तेच ते वेद आहेत. म्हणजे उपनिषद सुद्धा तशीच आणि तीच आहेत असा त्याचा अर्थ होतो. तर त्यांच्यावरती भाष्य लिहिलं साहजिकच आहे, लिहायला पाहिजे उपनिषदांच्यावरती. पण मग उपनिषदांचं जे सार ज्यांनी सांगितलं ते बादरायणाचार्य, ते तर काही असे असे ऋषी नाही आहेत की ज्यांनी पाहिलं आणि ते ऋषी म्हणत म्हणतो आपण त्यांना, आदराने म्हणतो, पण त्या अर्थाने ऋषी नव्हेत. मग त्यांनी त्या सूत्रांची व्यवस्था, उपनिषदाच्या विचारांची व्यवस्था लावली, म्हणून त्यांना आपण त्यांच्या ग्रंथाला मान्यता दिली की याच्यात सगळी सूत्र आहेत, सूत्रबद्ध पद्धतीने सुसंगत पद्धतीने सांगितलेला आहे हा सगळा वेदांत किंवा ही सगळी उपनिषदं, म्हणून त्यांना आपण ते स्वीकारली सगळं. आणि त्याच्यावरती पण आचार्यांनी भाष्य लिहिली ब्रह्मसूत्रांच्यावरती, कारण ब्रह्मसूत्र म्हणजे उपनिषदांचं सार. आता मधल्या काळातली जी काही एक काय म्हणत तुला डेव्हलपमेंट आहे की भगवान श्रीकृष्णानं महाभारताच्या काळामध्ये भारतीय युद्ध असं होत होतंय, म्हणजे आता समोर होणार कोणत्याही क्षणी, कुरुक्षेत्रावरती कौरव आणि पांडव पुढे समोर ठाकलेले आहेत एकमेकांच्या, आणि आता कोणत्याही क्षणी सुरुवात होऊ शकते युद्धाला. आणि अशा वेळेला अर्जुनाला एक प्रकारचा मोह झाला असं म्हटलं जातं. एक संभ्रम पडला की हे आपण जे युद्ध करतोय ते योग्य आहे का, हे आपल्याच भावंडांशी युद्ध आहे, स्वजनांशी युद्ध आहे. म्हणून त्यांनी श्रीकृष्णाला विनंती केली की बाबा रे, हे काय मला खरं दिसत नाही, तर तू मला सांग हे कसं काय असू शकेल बरोबर. म्हणून भगवान श्रीकृष्णाने उपदेश केला. त्या उपनिषदाला त्या उपदेशाला म्हटलं भगवद्गीता. त्या भगवद्गीतेचा वक्ता हा खुद्द परमात्म्याचा अवतार असल्यामुळे, लक्षात घ्या, खुद्द परमात्म्याचा अवतार असल्यामुळे त्या ग्रंथाला म्हणजे त्या उपदेशाला त्या उप उपदेशाला एक प्रतिष्ठा लाभली, उपनिषदाची प्रतिष्ठा लाभली. आणि म्हणून तोही ग्रंथ परंपरेने स्वीकारला मुख्य प्रमाण ग्रंथ म्हणून. म्हणून मग म्हणायला लागले की वैदिक धर्म जर असेल तर वैदिक धर्माचं प्रमाण पहिल्यांदा, हे मी तुम्हाला उत्तर काळातला वैदिक धर्म म्हणतो, कारण दरम्यानच्या काळामधला पूर्वकालीन मीमांसेचा कर्मप्रधान वैदिक धर्म मागे पडलेला होता. मग हा उत्तरकालीन वैदिक धर्म जो आहे त्या त्याचं प्रमाण कोणतं, तर मग तिथे प्रस्थानत्रयी ही कल्पना पुढे आली की उपनिषद हे मुख्य प्रमाण आणि उपनिषदांचं सार जिथे सांगितलं गेलं ती ब्रह्मसूत्र हे दुसरं महत्त्वाचं प्रमाण, आणि तिसरं प्रमाण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता, कारण ती साक्षात ईश्वराच्या अवतारानं सांगितलेली आहे. अशा तीन ग्रंथांना महत्त्व आलं. ती तीन ग्रंथ हेच प्रमाण म्हणून प्रस्थानत्रयी. म्हणून शंकराचार्यांनी जसं उपनिषदांच्या वरती भाष्य केलं, जसं ब्रह्मसूत्रांच्या वरती भाष्य केलं, तसं भगवद्गीतेवर सुद्धा भाष्य केलं. आणि नंतर ती प्रथाच पडली. आणि नंतरच्या आचार्यांनी, मगाशी मी ज्यांची नावं घेतली त्यांनी आणि आणखीनही इतर आचार्यांनी भगवद्गीतेवर सुद्धा भाष्य केलं. आणि याच्यातनं त्यांनी काय एक सिद्धांत मांडला की बघा हाच तो वेदांत. तर त्या वेदांतामधला मुख्य सिद्धांत कोणता, आणि संतांनी ज्या वेळेला आपला विचार मांडला त्यावेळेला हा वेदांताचा विचार सर्वत्र प्रचलित झालेला होता. खुद्द tukarammaharaj म्हणतात, हरी हा व्यापक सर्वगत हा तव मुख्यत्वे वेदांत. वेदांताचं काय हे आहे महत्त्वाचं सार कोणतं आहे, मुख्य तत्व कोणतं आहे? हरी हा व्यापक सर्वगत, सर्वत्र आहे, संपूर्ण विश्वामध्ये आहे. मग विश्वामध्ये जर तो असेल तर तो माझ्या जीवात नसेल का, असा आपण प्रश्न विचारला तर काय उत्तर येईल? असणारच, असणारच. तुका म्हणे साचा कोठे जाशी हृदयीचा, तो हृदयस्थ म्हणून आहेच असं भगवद्गीतेत पण सांगितलंय, ईश्वर सर्वभूतानाम हृदयेश अर्जुन तिष्ठती.
तो जीव किंवा ममे वांशो जीव लोके जीवभूत सनातना, तो जीव म्हणजे दुसरा तिसरा कुणी नसून परमात्म्याचा अंश आहे. आता शंकराचार्यांनी आता मी जो श्लोक सांगितला भगवद्गीतेचा ममे वांशो, तिथे प्रश्न उपस्थित केला की परमात्मा हा सर्वव्यापक आहे, तिथे त्याचा अंश कसा होऊ शकेल? अंश अंशी भाव जो आहे तो परमात्म्याच्या बाबतीत, परब्रह्माच्या बाबतीत शक्य नाही. मग तरी देखील अंश हा शब्द कसा तिथे आला? ममे वांशो जीवलोके, भगवान कसे काय म्हणाले? तर शंकराचार्य म्हणतात की अहो अंश म्हणजे ते शब्दशः घ्यायचे नाही, अंश हा इव, जणू काही तो अंश आहे असं आहे, जणू काही अंश आहे असं असं समजायचं. आणि मग तसा जर विचार केला तर त्याला अंश म्हणायचीही गरज नाही, तो जो जीव आहे तो परमात्माच आहे, परब्रह्मच आहे, अशा प्रकारचा विचार आला. पण पहा आता इथे तो वेदांत विचार कसा कलाटणी घेतो पहा. तो ठीक आहे, जीव ब्रह्म आहे हे कळलं, हे मान्य केलं घडीवर आपण, पण मग तो जीव जिथे आहे असं आपण म्हणता, अंशरूपाने म्हणा, कसल्या कसल्या का रूपाने म्हणा, अंशा युवा अंश म्हणा, तर ते म्हणाले की तो त्या देह नावाच्या, शरीर नावाच्या पंचभूतात्मक पिंजऱ्यामध्ये, असं म्हणायचं, देहामध्ये तो आहे. पंचमहाभूतात्मक देहामध्ये तो आहे, शरीरामध्ये आहे. म्हणजे मग कसं झालं की तो जो जीव, तो जो आत्मा की जो परमात्माच आहे खरं तर, किंवा परमात्म्याचा जणू काही अंश आहे असं म्हणू शकतो आपण, हा एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला तो जिथे आहे ते शरीर. मग त्याला नंतरच्या काळात एक शब्द प्रयोग केला वेदांती विचार विचारवंतांनी, उपाधी. मग ही जी उपाधी आहे ही तात्कालिक, तात्पुरती, कॉन्टिंजंट अशा प्रकारची आहे. वेगळ्या शब्दात सांगायचं म्हणजे काय की तो जो जीव आहे तो परमात्माच असल्यामुळं तो परमात्म्याचप्रमाणे अविनाश, अमर अशा प्रकारचा आहे. आणि आणि तो जिथे आहे, ज्या उपाधीने तो विष्ठित आहे ते शरीर, ते शरीर मात्र पंचभूतात्मक असल्यामुळं मग ती संपूर्ण पंचीकरणाची प्रक्रिया वेदांत सांगतो, त्याच्या तपशिलात जायचं काही कारण नाही. त्यामुळं तो देह, ते शरीर ते नाशिवंत आहे. ते जन्माला येतं, आणि नंतर केव्हा तरी मृत्यू पावतात. म्हणून शरीर विनाशी, आत्मा अविनाशी, शरीर मर्त्य, आत्मा अमर्त्य, अशा प्रकारचा विचार ह्या वेदांतामध्ये विशेषतः शंकराचार्यांनी ज्याला ज्याची मांडणी केली त्या अद्वैत वेदांतामध्ये पुढे आला आणि त्यांनी संपूर्ण देश हा व्यापला. आणि त्यामुळं संतांच्या विचारामध्ये सुद्धा, कारण संत ज्या वेळेला काही म्हणत होते तेव्हा बॅकग्राऊंडला काय होतं सगळं, मुख्य प्रवाह कोणता होता संपूर्ण तत्त्वज्ञानामधला मध्यवर्ती प्रवाह, तर हाच तो वेदांत होता. त्यामुळे अगदीच साहजिक आहे की त्याचं त्याच्या संदर्भातच सगळी मांडणी असल्यामुळं तो इथे येणं आणि त्याप्रमाणे तो आलेला आहे. आणि म्हणून तर तसाच प्रकारचा एक अभंग तो वेदांत स्पष्ट करणारा आपण tukarammaharajांचा या ठिकाणी विचार करतोय. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.